बोलणाऱ्याची बोरंसुद्धा विकली जातात, पण न बोलणाऱ्याचे मोतीसुद्धा तसेच पडून राहतात, असं आमची आजी म्हणायची. म्हणजे बोलता येणं हा खूप महत्त्वाचा गुण आहे हे आम्हाला लहानपणापासून शिकवलं गेलं. आणि खरंच बोलण्यासाठी खूप गोष्टींची आपल्याला गरज असते, खूप गुण आपल्या अंगी असणं गरजेचं असतं. म्हणजे पहा, आत्मविश्वास. आत्मविश्वास असल्याशिवाय तुम्ही चार माणसात बोलूच शकत नाही. तुम्हाला त्या गोष्टीचं ज्ञान पाहिजे, तुमचं वाचन पाहिजे, त्याशिवाय तुम्ही तुमचे मुद्दे मांडू शकत नाही. संभाषण चातुर्य पाहिजे, त्याशिवाय तुम्हाला तुमचे मुद्दे मुद्देसूदपणे समोरच्यापर्यंत पोचवता येत नाहीत. संभाषण चातुर्याबरोबर तुम्हाला समोरच्याचे हावभाव वाचण्याची कला अवगत पाहिजे. त्यावरून हे संभाषण कुठल्या दिशेला वळण घेतंय हे तुम्हाला समजू लागतं. बरेच वेळा बोलणाऱ्या व्यक्तीला लोक सिरियसली घेत नाहीत आणि शांत माणसाला विद्वान किंवा हुशार समजू लागतात. ते हुशार नसतात किंवा शांत आहेत म्हणून विद्वानच असतात असं नाही. बरेच वेळा त्यांचा भित्रेपणा हा विद्वत्तेच्या बुरख्याआड लपलेला असतो. कुठलीही गोष्ट स्पष्टपणे सांगायला त्यांना जमत नाही किंवा स्पष्टपणे चार लोकात बोलायला त्यांच्यामध्ये आत्मविश्वास नसतो. त्यामुळे बोलकी व्यक्ती आणि अबोल व्यक्ती यांच्यामध्ये कसलीही तुलना कधी होऊच शकत नाही. बोलणाऱ्या व्यक्तीमध्ये तिचे तिचे गुण असतात, अबोल व्यक्तीची तिची स्वतःची कारणं असतात. माणूस जसं आहे तसं ते वाचायला, ओळखायला शिकणं हे आपलं खरं टॅलेंट.